बघा सकाळ सकाळ मस्त कोंबडा आरवत आहे. बघा व्ह्यू बघा कसा भारी वाटतंय. तिकडे मोराचाही आवाज येतोय. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आताच मुंबईवरून आलोय गावी, आपल्या स्वर्गात कोकणामध्ये. तर बोललो सकाळी एक व्हिडिओ बनवू, आपल्या घराचा साईडचा परिसर तुम्हाला दाखवतो. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघा सकाळची सुरुवात गावी कोंबड्याच्या आरवण्याने होते. आज तो कोंबडा मी घेतलेला दहीहंडीला. त्या बघा कोंबडी कशी मनसोक्त फिरतायत. काय तर ब्लॉगची सुरुवात करूया. हे बघा भात, मागच्या टायमाला आपण आलेलो दहीहंडीला, त्याला नव्हते आलेले कोंब, आता आहेत कोंबे. बघा सकाळचे सात वाजले, सर्वीकडे शांतता आहे गावात. चला तर आपल्या घराच्या साईडचा परिसर बघूया. बघा पहिलीच एंट्री जी आहे चवलीची केली, ही आपली एंट्री आहे. हे बघा शोची झाडे आहेत इथे पण, फुले बघा कशी भारी आहेत. त्यानंतर हा झाड आहे लॉकडाऊन मध्ये लावलेला, दोन्ही साईडला माड आहे. हे बघा शोची झाडे जास्त आहेत. बघा आलूची पाने, त्यानंतर ही आहे मिरची, लवंगी मिरची. हा आपला सोनचाफ्याचा झाड. त्यानंतर बघू शकता आपण आहे शोपीस, शोपीसची झाडे जास्त आहेत. बघा तुळस, हे आपले कलम चार आहेत. आता वरती जाऊया अंगणात. अंगणात बघा पावसात सर्वीकडे गावी भेंडी लावतात. व आमच्या अंगणात भेंडी. ही आमच्या मम्मीची फेवरेट अबोली, नेहमी याचाच गाजरा बनवत असते ती. बघा आल्या आल्या साहेब आले लगेच. बघा आमच्या कोंबड्या दहीहंडीला आलेल्या त्याला पांढरा घेतलेला वाईटी. हे बघा हा लिंबूचा झाड आहे, हा प्राजक्ताचा झाड आहे.
इकडे पण आलूची पानं आहेत. तरी आपल्या कोंबड्यांचा खुराटा. हे आपली आबोलीची झाडे आहे तिकडे पण. आणि हा फणस खडसवलेला आहे. आता पुन्हा पावसात कशी झाडं खडसवतात, त्यानंतर यांना पुन्हा नवीन पाळव्या येतात त्यांना. आता आपण घराच्या त्या साईडला जाऊया. तर घराच्या बाहेरचा परिसर तुम्हाला आज दाखवते. बघा इथे पप्पांनी वेस्टेज ज्या तुटलेल्या वगैरे असतात बादल्या वगैरे किंवा बरण्या त्यातून बनवलेत. शोपीसची झाडं आहेत हे पण. आपला वड पिंपल, ही आपली तुळस. हे बघा आपण शोपीसचा झाडच आहे. हे बघ, हे पावसात येतात झाडं. बघा ब्रह्मकमल पण लावलं इथे.
तू तिकडे.
त्यानंतर हे बघा पाणी, आमच्याकडे शेतीची पाणी बोलतात त्यांना. त्यानंतर हे आहेत सुपाऱ्या, सुपारीची झाडे. कारण आमच्या मेन पप्पांचा बिझनेसच आहे सुपाऱ्यांचा, त्यामुळे सुपाऱ्यांची झाडं आहेत घरापाशीच. हे आता देणार पीक थोड्या वर्षानंतर. आणि आपली केळी, इकडे पण केळी आहे आणि एक साईडलाच माड आहे. हे बघा, आणि हे बघा निंबू, आपण लॉकडाऊनमध्ये मीच लावलेला कलम, मस्त झाले. त्यानंतर हा आहे फणस. इकडे पण आपल्या सुपारीची झाडं आहेत. आपला अननस, हा बघा कोंबडा आमचा. छोट्या सुपाऱ्या पण लावलेल्या आहेत पावसामध्ये. चला आता घराचा शेवटचा टोक दाखवतो तुम्हाला. हे बघा वरती व्ह्यू बघा, हा इफेक्ट पण नाही कोणता, नॉर्मल आहे बघा. कसले ढग आहेत, आकाश कसला भारी वाटतंय. हे बघा सुपारीचं झाड आले, सुपारी आले त्यांना. आता व्ह्यू बघा पूर्ण किती मस्त वाटते. आपली घराची पाठची साईड आहे.
हे बघा चिकूची झाड, चिकू आले छोटे छोटे. हा कलम मी लॉकडाऊनमध्ये लावले. लॉकडाऊनमध्ये काही काम नव्हते त्याली सर्व केले आहेत काम. हा काजू पण लावलाय, पण याची वाढ झाली नाही, बहुतेक खाली कातल असावा. इथे पण चिकूचा झाड आहे. हा कडुलिंबाचा पाला लागतो ना, त्यासाठी लावलेला आहे कडुलिंबाचा झाड. आणि औषधी असतो कडुलिंबाचा झाड खूप. हे आहेत केली आणि हा पण आहे फणस. आणि ह्या राजावल्याची झाड आहेत, दोन आहेत. हे आमच्या गावाकडून भेटलेत. आणि हा बघा पुन्हा चिकू यावर. इकडे पुन्हा सुपारीची झाड आहेत. त्यानंतर हा बघा, हा आहे आपला नारळ, वरती नारळ आहेत. आणि आपला काजू. बघा जरा वरती जाऊया, वरून व्ह्यू दिसेल तुम्हाला घरचा पाठची साईड. हा ही पाठची साईड पूर्ण भरले झाडांनीच, सुपाऱ्यांची झाडे जास्त आहेत. बघूया. आत्ताच मी पण आलोय मुंबईवरून. बोलो चला सकाळी सकाळी व्हिडिओ करू काहीतरी दाखवतो. आता चूल पेटती, अजून पेटले नाही, पेटले थोडीफार. बघा याच्यावर जेवण बनतो आमच्या इथे. ह्याचीच मजा आहे, चुलीवर जेवायची मजा वेगळी आहे. हे बघा तयारी चालू झाली, सध्या गरम पाणी आहे अंघोळीला. तर हे बघा घराच्या साईडलाच इथे आपला थोडी झाड आहेत, सुपारीचं झाड आहे पाठी. तर बघा माझ्या पाठी बघू शकता किती मस्त वाटतंय. एक तर सकाळी वाजले सात, त्यामुळे वातावरण शांत आहे एकदम. कारण कोणच आता मुंबईकडे आले ते लोक उठलेत पण नाही. आणि गावी तुम्हाला माहिती आहे किती काय असेल, एकदम शांतता आणि प्रसन्न वाटतं. तर हा व्हिडिओ छोटाच आहे, फक्त असंच बोला आलो आहे तर आमच्या घराच्या साईडचा परिसर तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता गणपतीचे व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती, कारण आज गौरी आणणार आहेत त्याचाही व्हिडिओ येईल आणि गौरीला नाचतो वगैरे त्याचे व्हिडिओ येतील आता. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.